आपण शिवलिंगावरती अभिषेक करणार आहोत. शिवलिंगावरती अभिषेक करत असताना कुठले मंत्र स्तोत्र म्हणायचे हे आपण बघणार आहोत. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सर्वात आधी आपण ज्या ठिकाणी शिवलिंगावरती अभिषेक करणार आहोत ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर पिवळं वस्त्र असेल तर पिवळं वस्त्र तुम्ही पूजेसाठी घेऊ शकता. शिवलिंगाचे विशेष असे महत्त्व सांगितले गेले आहे. जर रोज नियमित आपल्या देवघरामध्ये आपण शिवलिंगाची पूजा करत असू तर महादेव आपल्यावरती लवकर प्रसन्न होतात. तर आता इथे मी लाल वस्त्रावरती छोटं ताम्हण ठेवून घेतलेलं आहे. त्यावरती हळदी कुंकू वाहून घेत आहे. तर त्यावरती एखादा छोटा चौरंग आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यावर सुद्धा हळदी आणि कुंकू लावून त्यावरती थोडे अक्षदा ठेवून शिवलिंग ठेवून घ्यायचे आहे. शिवलिंग घरात ठेवण्याचे काही विशेष नियम आहेत. हे नियम आपल्याला माहिती असणे खूप गरजेचे आहे. शिवलिंगाशी संबंधित या नियमांची जर आपण काळजी घेतली नाही तर आपल्याला अनेक समस्या उद्भवू शकतात. शिवलिंग कोणते असावे, ते आपण देवघरात कोठे ठेवायचे याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. महादेवाची पिंड ही कोणत्या दिशेला असावी हे बऱ्याच जणांना माहिती नसते. घरामध्ये महादेवाची पिंड ठेवण्याचे वास्तुशास्त्रानुसार अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. काही लोकांना असा गैरसमज आहे की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी. पण महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये नसून देवघरातच असावी. कारण तुळशीमध्ये आपण शालिग्राम ठेवत असतो. शालिग्राम हे महाविष्णूचे प्रतीक मानले गेले आहे. देवघरात नेहमी महादेवाची पिंडच ठेवावी. महादेवाचा फोटो देवघरामध्ये ठेवू नये. फोटो ठेव ठेवायचा असेल तर भगवान शंकरांच्या संपूर्ण कुटुंबाचा फोटो आपण देवघरामध्ये ठेवायचा आहे.
त्याचप्रमाणे महादेवांची मूर्तीसुद्धा देवघरामध्ये ठेवू नये. देवघरातील महादेवांची पिंड ही अडीच ते तीन इंचापर्यंतचीच असावी. यापेक्षा जास्त उंचीची महादेवाची पिंड अथवा इतर कुठलेही देवी देवतांची मूर्ती देवघरामध्ये असू नये. महादेवाच्या पिंडीसोबत नाग नसावा, शिवाय पिंडीसोबत नंदीसुद्धा नसावा. फक्त महादेवाची पिंड असावी. नंदी हा मंदिराच्या बाहेर असतो, त्यामुळे तो देवघरात नसावा. तर महादेवांची पिंड घरी आणल्यानंतर सर्वात आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्यानंतर त्यावरती गंगाजलाने स्नान घालून घेतलेले आहे. प्रत्येक सोमवारी किंवा श्रावणात येणाऱ्या प्रत्येक सोमवारी आपण महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक नक्की करावा. इथे आधी पाण्याने स्नान घालून घेतलेले आहे. त्यानंतर केशर आणि हळदयुक्त मिश्रित पाण्याने महादेवाच्या पिंडीवरती स्नान घालून घेणार आहे. महादेवाच्या पिंडीवरती पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करत असताना आपण महादेवाचा कुठलाही मंत्र किंवा स्तोत्र म्हणत राहायचं आहे. इथे मी गंध मिश्रित पाणी तयार करून घेतलेलं आहे अभिषेक करण्यासाठी. त्यासोबतच दही, दूध, मध, तूप आणि साखर हे पंचामृत सुद्धा घेतलेलं आहे. महादेवाच्या पिंडीवरती तुम्ही पूजा झाल्यानंतर पांढरी अक्षदा वाहू शकता. त्यासोबतच बेलपत्रसुद्धा आपण पिंडीवरती वाहू शकतो. देवाला तुळशीपत्र कधीही वाहू नये. त्यासोबतच गुलालसुद्धा महादेवाला कधीही चढवू नये. महादेवाला पांढरे फुलं जसे की सोनचाफा, धोत्र्याचे फुलं, बेलपत्र, बेलाचे फळ किंवा गोकर्णाची फुलेसुद्धा आपण महादेवाच्या पिंडीवरती वाहू शकतो. शिवलिंगाचा जलसाठा हा नेहमी उत्तरेकडे असावा. याशिवाय आपण पूर्वेकडे सुद्धा शिवलिंगाचा जलसाठा करू शकतो. शिवलिंगाचा जलसाठा जर पूर्वेकडे ठेवत असाल तर भक्ताने उत्तरेकडे तोंड करून बसून शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंग हे देवघरात कसे असावे? शिवलिंग हे नेहमी पितळेचेच असावे. प्रत्येक सोमवारी सकाळी स्नान करून सूर्याला जल अर्पण करून महादेवाच्या पिंडीवरती तूप, दूध, दही, मध आणि साखर आणि गंगाजल एकत्रित करून अभिषेक नक्की करावा. त्यासोबतच पिंडीजवळ तुपाचा दिवा नक्की लावावा. महादेवाच्या पिंडीवरती अक्षदा, पांढरी फुले, बेलपत्र नेहमी अर्पण करावे. पिंडीवरती अभिषेक करत असताना किंवा इतर कुठल्याही मूर्तीवरती अभिषेक करत असताना दूध हे कच्चंच घ्यायचं आहे. उकळलेलं दूध पूजेसाठी किंवा पंचामृतासाठी घेऊ नये.
पिंडीवरती अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे किंवा त्याऐवजी कुठलाही मंत्र किंवा स्तोत्र आपल्याला येत असतील तर ते आपण पठण करायचे आहे. चंदन किंवा चंदनाचा लेप हा भगवान शिवाच्या उपासनेसाठी अविभाज्य असा भाग आहे. भक्त पवित्रता आणि शीतलतेचं प्रतीक म्हणून शिवलिंगावरती चंदनाचा लेप लावला जातो. आता इथे चंदनाने स्नान घालून झाल्यानंतर परत एकदा पाण्याने शिवलिंग स्वच्छ धुवून घेणार आहे. देवघरामध्ये नेहमी पितळेचे शिवलिंगच असावे. बरेच जण दगडी शिवलिंग सुद्धा पूजत असतात. तुमच्याकडे जर कुठलेही शिवलिंग नसेल तर तुम्ही जव किंवा तांदळापासून बनवलेले शिवलिंग पूजन करू शकता. शिवलिंग घरात ठेवण्यासाठी बऱ्याच नियमांचे पालन केले जाते. शिवलिंग आपण ज्या ठिकाणी देवघरामध्ये ठेवत असू ती जागा स्वच्छ असणे गरजेचे आहे. सोबतच देवघरामध्ये किंवा देवघराच्या आजूबाजूला कुठेही घाण कचरा होऊ देऊ नका. शिवलिंग हे कधीही आपल्या हाताच्या अंगठ्यापेक्षा मोठे नसावे. दररोज शिवलिंगावरती शुद्ध पाण्याने जलाभिषेक करणे आवश्यक आहे. शिवलिंगाची स्थापना करत असताना दिशा ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. शिवलिंग हे घराच्या उत्तर किंवा ईशान्य कोपऱ्यात ठेवल्यास ते अतिशय शुभ मानले जाते, कारण ह्या दिशा दैवी ऊर्जा आणि भगवान शिव यांच्याशी संबंधित आहे. आता या ठिकाणी मी पंचामृताने म्हणजेच दही, दूध, साखर, मध, तूप याप्रमाणे एक एक करून पंचामृताने अभिषेक करून घेत आहे. नंतर शुद्ध जलाने परत एकदा पिंड स्वच्छ करून घेणार आहे. देवांना शक्यतो त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तूच अर्पण करायला हव्यात. बरोबर महादेवांना केतकीची फुले, हळद, तुळशीपत्र हे कधीही वाहू नये. या गोष्टी भगवान शंकर यांना अप्रिय आहे. त्याचबरोबर महादेवाची पिंड ही देवघरात कधीही एकटीच ठेवू नये, म्हणजेच त्यासोबत महादेवांच्या कुटुंबाचा एक फोटो आपण ठेवायचा आहे, म्हणजे माता पार्वती, बालगणेश आणि शंकर भगवान सोबतच कार्तिकेय यांचा एकत्रित फोटो आपण देवघरामध्ये ठेवायचा आहे. शिवलिंग हे घरामध्ये नेहमी पूजास्थळावरच ठेवावे.
तर इथे आता पंचामृताने स्नान घालून घेतल्यानंतर स्वच्छ पाण्याने शिवलिंग स्वच्छ करून घेतलेले आहे. त्यानंतर एका स्वच्छ तामणामध्ये अक्षदा ठेवून त्यावरती शिवलिंग स्वच्छ करून ठेवून घेतलेले आहे आणि आता त्यावरती पाण्याने अभिषेक करणार आहे. अभिषेक करत असताना सर्वप्रथम शिव अष्टोत्तर नामावलीने अभिषेक करून घेणार आहे. ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम कपर्दिने नमः, ओम नीललोहिताय नमः, ओम शंकराय नमः, ओम शूलपाणये नमः, ओम खंडवागिने नमः, ओम विष्णुवल्लभाय नमः, ओम शिपिविष्टाय नमः, ओम अंबिकानाथाय नमः, ओम नीलकंठाय नमः, ओम भक्तवत्सलाय नमः, ओम भवाय नमः, ओम शर्वाय नमः, ओम त्रिलोकेशाय नमः, ओम शितिकंठाय नमः, ओम शिवप्रियाय नमः, ओम उग्राय नमः, ओम सर्वेश्वराय नमः, ओम कामराय नमः, ओम अंधकासुरसुदनाय नमः, ओम गंगाधराय नमः, ओम ललाटाक्षाय नमः, ओम कालकालाय नमः, ओम कृपानिधिने नमः, ओम भीमाय नमः, ओम परशुहस्ताय नमः, ओम मृगपानये नमः, ओम जटाधराय नमः, ओम कैलासवासिने नमः, ओम कवचने नमः, ओम कठोराय नमः, ओम त्रिपुरांतकाय नमः, ओम वृषांकाय नमः, ओम वृषाभरूढाय नमः, ओम भस्मोद्दलविग्रहाय नमः, ओम सामप्रियाय नमः, ओम स्वरमयाय नमः, ओम त्रयमूर्तये नमः, ओम अनीश्वराय नमः, ओम सर्वज्ञाय नमः, ओम परमात्मने नमः, ओम सोमसूर्यगिलोचनाय नमः, ओम हविषे नमः, ओम यज्ञमयाय नमः, ओम सोमाय नमः, ओम पंचवक्त्राय नमः, ओम सदाशिवाय नमः, ओम विश्वेश्वराय नमः, ओम वीरभद्राय नमः, ओम गणनाथाय नमः, ओम प्रजापतये नमः, ओम हिरण्यतेरसे नमः, ओम दुर्दर्शाय नमः, ओम गिरीशाय नमः, ओम भालचंद्राय नमः, ओम अनघाय नमः, ओम भुजंगभूषणाय नमः, ओम भर्गाय नमः, ओम गिरिधन्वने नमः, ओम गिरिप्रियाय नमः, ओम कृत्तिवाससे नमः, ओम पुरारातये नमः, ओम भगवते नमः, ओम प्रथमाधिपतये नमः, ओम मृत्युंजयाय नमः, ओम सूक्ष्मतनये नमः, ओम जगद्व्यापिने नमः, ओम जगद्गुरवे नमः, ओम व्योमकेशाय नमः, ओम महासेनजनकाय नमः, ओम चारुविक्रमाय नमः, ओम रुद्राय नमः, ओम भूतपते नमः, ओम स्थानवे नमः, ओम अहिर्बुन्धाय नमः, ओम दिगंबराय नमः, ओम अष्टमूर्तये नमः, ओम अनेकात्माय नमः, ओम सात्विकाय नमः, ओम शुद्धविग्रहाय नमः, ओम शाश्वताय नमः, ओम खंडपरशवे नमः, ओम मृडाय नमः, ओम पशुपतये नमः, ओम देवाय नमः, ओम महादेवाय नमः, ओम अव्ययाय नमः, ओम हरवे नमः, ओम पुष्पदंतभिदे नमः, ओम अव्यग्राय नमः, ओम दक्षाध्वरहर नमः, ओम हराय नमः, ओम भगनेत्रभिदे नमः, ओम अव्यक्ताय नमः, ओम सहस्राक्षाय नमः, ओम सहस्रपदे नमः, ओम अपवर्गप्रदाय नमः, ओम अनंताय नमः, ओम तारकाय नमः, ओम परमेश्वराय नमः. अशा प्रकारे सर्वप्रथम मी इथे शिव अष्टोत्तर नामावलीने अभिषेक करून घेतलेला आहे. त्यानंतर अष्टोत्तर नामावलीने पठण केल्यानंतर मी इथे द्वादश ज्योतिर्लिंगाचे पठण करून घेणार आहे.
द्वादश ज्योतिर्लिंग पठन करून झाल्यानंतर या ठिकाणी मी शिवकवच याचे पठन करणार आहे. शिवाभिषेक करत असताना आपण गळतीच्या सहाय्याने सुद्धा करू शकतो किंवा पळीने सुद्धा पाणी घालून करू शकतो. शिवकवच सोबतच मी इथे शिवगायत्री मंत्र सुद्धा पठन करणार आहे. शिवकवच प्राकृत. वज्रदाढाकंठ काळा त्या शत्रुविनायकासी नमन. अतिउग्र सहस्त्रकर त्या उमापती शंभूस वंदन. पुराणगुह्य तू पापविनाशी पवित्र शुभंकर. जयकारी संकटहारी वर्णितो शिवकवच हितकर. नमस्कार महादेवा तुझ्या विश्वव्यापी रूपास सदा. शिवगुपित हे सांगतो रक्षी मानवा वरद सदा. पवित्रे भूमीवरी बैसिजे मांडुनी स्थिर आसन. इंद्रिय निग्रह प्राणायाम कर साधुनी करी शिवध्यान. हृदय निवासी चतुर्जगासी व्याप्ता शिवशंकरा. अतींद्रिय सूक्ष्म अनंत घ्यावे परमानंदा गिरिवरा. शिवरक्षा मंत्र. त्याजुनी कर्मबंधने सारी चिदानंदी ठेवी मन. जपुनी शिवमंत्र षडाक्षरी करी स्वसंरक्षण. रक्षोत देव मजला या भवसागरी. पापनाश हो हृदयी मूळ मंत्राने सत्वरी. विश्वमूर्ती ज्योतिर्मय सच्चिदात्मानंदघना रक्षा कर. अणुरेणूत सर्वत्र जी शक्ती निर्भय करी सत्वर. भूतली रक्षी अष्टमूर्ती तू हे गिरीशा शंकरा. नवजीवन जले देशी जलापासुनी रक्षी त्वरा. कल्पांती जगभस्म करीशी तांडव योगेश्वरा. वडवानल वायूपासुनी रक्षी कालरुद्रगिरिवरा. विद्युत सुवर्णा समकांती तुझी विद्यावर परशुधरा. चतुर्मुख त्रिनेत्र भयंकर पूर्वे पुरुषा पूर्वेस रक्षण करा. परशु वेदांकुश पाश शूल कवटी डमरू अक्षधरा. चतुर्मुख सुंदर नील त्रिनेत्रा दक्षिणेस रक्षण करा. कंदपुष्प चंद्रशंख स्फटिक वेदाक्ष माला करी धारण. अभयहस्त त्रिनेत्र चतुर्मुख योद्धा पश्चिमेस करी रक्षण. परशुमाला वर्णकमल पुष्पदंतु कर. त्रिनेत्र चतुर्मुख वामदेवा उत्तरेस रक्षा कर. वेदांकुश पाश परशु कवटी शूलास डमरू अभयवरदा. पंचमुखी चांद्ररात्री समतेजास अंतराळातुनी रक्षी सदा. चंद्रमौली मस्तक रक्षी कपाल भाल नेत्रेश्वरा. मदनहारी नेत्ररक्षी नासिकाग्र विश्वंभरा. कीर्तिगाती श्रुती ज्याची कानरक्षी कवटधारी गालची. पंचमुख मुखरक्षो वेदजिव्या जिभेससी. नीलकंठ गळा रक्षो धनुर्धर हृदयहस्तची. धर्मबाहु भुजा रक्षो यज्ञवक्षस्थलाससी. गिरिधनुर्धारी उदररक्षो मदनहारी मध्य अंगची. गणेशपिता नाभी रक्षो धूर्जटी कमरेससी. कुबेरमित्र गुडघे रक्षो जागदेश्वर मांड्याससी. बैलध्वज जांघा रक्षो देवचरण वंद्य जो रक्षी पायाससी. महेश्वर दिनारंभी रक्षो वामदेवा मध्यप्रहरी. त्रिलोचना तृतीय प्रहरी रक्षो वृषध्वज अंतप्रहरी रात्रारंभी शशिशेखर रक्षो गंगाधर मध्यरात्री गौरीपती पहाट समयी मृत्युंजय सदा दिनरात्री अंतरी रक्षी शिवकवच ब्रह्मांतरी ही शंकर मधुमत पशुपती रक्षो सर्वत्र सदाशिवहर स्थळी भुवनेकनाथो रक्षो स्थळी भुवनेकनाथ रक्षो प्रवासी प्रथमाधिनाथ बैठकी वेदांत वेद्यो रक्षो सुष्मित शंभोनाथ मार्गात नीलकंठ रक्षी गिरित त्रिपुरारी महारण्ये प्रवासे उदार शक्ती मृगव्याध मृगव्याधतारी प्रलयंकर गर्विष्ठ रौद्रो विकटहास्य ब्रह्मांड व्यापका शत्रुविनाशिता वीरभद्रा रक्षी महाभयी भयांतका अश्वगज रथ कवचधारी सहस्रलक्ष सैन्यावरी शतअक्षहीन दृष्टी सैन्य परशु परशुने ठार करी प्रलयांतका ज्वलांतका असुरमर्दिशी त्रिपुरा त्रिशूलाने त्रिपुरांतका वाघसिंह कोला हिंस्र पशुसी बळवी धनुर्धारी पिनाका दुःख स्वप्न दुःख शकुन दुःख स्वप्न दुःख शकुन दुर्गती दुष्टपणा दुर्भिक्ष दुर्व्यसन दुःखे नाशेसी सर्वनाशना उत्पाप ताप विभीषदा पीडा पापग्रह तदा नाशी सर्व मम व्याधी जगदीशा सर्वदा. शिवकवच म्हणून झाल्यानंतर मी इथे महामृत्युंजय मंत्र त्याचप्रमाणे अमृत संजीवनी मंत्रसुद्धा म्हणून घेतलेला आहे. महामृत्युंजय मंत्राचे पठण केल्यानंतर प्रार्थना म्हणायची आहे. प्रार्थना म्हणायच्या वेळेस आपल्याला दोन्ही हात जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर संजीवनी मंत्रसुद्धा एकदा म्हणून घ्यायचा आहे. इथे जलाभिषेक करून झालेला आहे. त्यानंतर मी शिवलिंग हे स्वच्छ वस्त्राने पुसून घेतलेली आहे. त्यानंतर एका तामणामध्ये गंध लावून घेतलेला आहे, त्यावरती अक्षदा टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्यावरती छोटा चौरंग ठेवून घेतलेला आहे आणि त्यावरती लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि त्यावरती अक्षदा ठेवून महादेवाची पिंड ठेवून घेतलेली आहे.
यानंतर मी महादेवाच्या पिंडीला इथे गंध लावून घेतलेला आहे. त्यानंतर महादेवाच्या पिंडीला फुलं अर्पण करायची आहेत. महादेवाच्या पिंडीला कधीही गुलाल किंवा सिंदूर अर्पण करू नये. त्यासोबतच महादेवाच्या पिंडीला मी इथे भस्म अर्पण केलेले आहे.
शिवलिंग हे आपल्याला उत्तरेकडे ठेवायचं आहे, म्हणजेच आपण त्याच्यावर जलाभिषेक करत असताना त्याचा पन्हाळीचा भाग हा उत्तर दिशेला असायला हवा. शिवलिंगावरती अभिषेक करून झाल्यानंतर धूपदीप आरती ओवाळून घेत आहे आणि त्यानंतर शिवलिंग हे देवघरामध्ये ठेवून घेणार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.